Shirur Lok Sabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉ.अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांकडून पैसे गोळा केले जात आहे. डॉ.अमोल कोल्हे यांची परिस्थिती गरीब असल्यामुळे ही रक्कम गोळा केली जात असल्याचे सांगितले जात आहे. Bureau report, Vighnahar Times.
Rashtrawadi Congress पक्षाचे अध्यक्ष
या ठिकाणी मतदार राजा हो, आपण डोळ्यांनी पाहतात उमेदवार समोरचा या ठिकाणी आर्थिक परिस्थिती किती मोठा आहे, परंतु आपला उमेदवार गरीब आहे, त्यांना आपण सर्वांनी या ठिकाणी मदत करायची आणि येत्या निवडणुकीत सर्वांनी या ठिकाणी मतदान करायचे. संदेश आव्हानांना विनंती करतो, हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष दिलीप नाना वाल्हेकर यांना आपण या ठिकाणी सुपूर्द करायची. या रक्कम 1 लाख रुपये या ठिकाणी आले. प्रत्याचा कंद देवीदास आवारे माजी उपसरपंच यांचे या ठिकाणी 51,000 रुपये आले. अतुलजी बनकर यांचे 11,000 रुपये, वाघेश्वर डेअरीचे सर्वे सर्व गणेश सातव यांच्या वतीने 11,000 आले. प्रदीपदादा कंद, अशोक बापू पवार या मान्यवर शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येईल. दिलीप नाना वाल्हेकर, आपण सर्व देणगी या ठिकाणी आपल्या स्वाधीन करून घ्यायची. मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी देणगी द्यायची. गणेश सातव यांचे 11,000 रुपये आले. देवीदास आवारे माजी उपसरपंच सर्वांनी या ठिकाणी स्वखुशीने देवीदास आवारे यांचे या ठिकाणी 51,000 रुपये आलेले आहेत. संदीप सातव यांच्या वतीने 21,000 रुपये, आवारी गावचे युवा संदीप सातव यांच्या वतीने 21,000 रुपये.